दरवर्षी फेब्रुवारी महिन्यातील शेवटच्या रविवारी राज्यातील विविध गड किल्ल्यावर गडदुर्गप्रेमी एकत्रित येत किल्ल्याचे पूजन करत प्रार्थना करीत असतात. या दिवसाचे निमित्त साधून इकोप्रोच्या कार्यकर्त्यांनी जिल्ह्यातील वेगवेगळ्या किल्ल्यांवर जाऊन आज एकाच वेळी सकाळी गडपूजन केले. फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या रविवारी गड दुर्गप्रेमी किल्ल्यांवर एकत्रित येत पूजन करतात आणि प्रार्थना करतात की हे किल्ला स्वरूपी देवतांनो, त्या काळी तुम्ही आमचे रक्षण केले, आता वेळ आली आहे की आम्ही तुमचे संरक्षण करण्याची, ते आम्ही केले पाहिजे. जेथे जेथे संवर्धन कार्य चालू आहे तेथे अशी कोणतीही दुर्घटना घडू देऊ नकोस की ज्यामुळे हे संवर्धन कार्य खंडित होईल. संवर्धन कार्य दुर्ग पर्यटन करणाऱ्यांना सुख, शांती, समृद्धी दे आणि त्यांच्या आरोग्याची काळजी घे, हीच तुझ्या चरणी प्रार्थना. अशी प्रार्थना करीत आज चंद्रपूर, बल्लारपूर, भद्रावती आणि माणिकगड किल्ल्यावर पूजन करण्यात आले.
आज फेब्रुवारी महिन्याचा शेवटचा रविवार आहे आणि दरवर्षी फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या रविवारी गडपूजन मोठ्या उत्साहानं केलं जाते. महाराष्ट्रातील विविध गडकिल्ल्यावर आजच्या दिवशी या गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी पूजन केलं जात आहे. याच्या मागचं कारण आहे की दरवर्षी हा दिवस गडपूजन करून गडकिल्ल्यांच्या संरक्षणासाठी आम्ही तत्पर आहोत हा संदेश देण्याचा हा प्रयत्न असतो. महत्त्वाचं आहे की महाराजांच्या काळात किंवा प्राचीन काळी या गडकिल्ल्यांना आपलं संरक्षण केलेलं आहे, परंतु आज या गडकिल्ल्यांना आपल्या सुरक्षेची गरज आहे, कारण की हा ऐतिहासिक वारसा काळाच्या ओघात आता नष्ट होण्याच्या स्थितीमध्ये आहे. म्हणून त्या काळी गडकिल्ल्यांना आपलं संरक्षण केलं, परंतु या काळी आपण ह्या गडकिल्ल्यांचं संरक्षण संवर्धन केलं पाहिजे. म्हणून दरवर्षी फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या रविवारी या ठिकाणी पूजन केलं जाते.